i news. लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी लोकसभेच्या धाराशिवच्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने अर्चना पाटील यांना यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे तेथील शिवसैनिक नाराज झाले ही जागा महायुतीच्या माध्यमातून सावंत मिळावी यासाठी शिंदे गटाने ही कंबर कसली आहे धाराशिवची जागा कुठल्या परिस्थितीत सोडायची नाही असा निर्धार नुकताच पार पडलेल्या शिंदे गटाच्या बैठकीत घेण्यात आलाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या संदर्भात भेटून शक्ती प्रदर्शन करण्यासाठी सकाळीच सर्व पदाधिकारी धनंजय सावंत आणि त्यांचे समर्थक मुंबईकडे रवाना झालेत लोकसभा मतदारसंघ करता महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे महायुतीतर्फे शिवसेना शिंदे गटाचे धनंजय सावंत हे उमेदवारीसाठी इच्छुक होते महायुतीतून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला गेल्याने शिवसैनिकांनी यास विरोध केला अर्चना पाटील यांना दिलेली उमेदवारी मागे घ्या ही पारंपरिक असलेली धाराशिवची जागा शिवसेना यासाठी धनंजय सावंत यांच्यासह हजारो शिवसेना पदाधिकारी सोमवारी मुंबईला झाले महायुतीच्या धाराशिवची लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटल्याने शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला उमेदवारी जाहीर होता शिवसेना शिंदे गटाच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी अर्चना पाटील यांना कदापिही मतदान केले जाणार नाही अशी भूमिका घेतली त्यामुळे महायुतीचे टेन्शन वाढता शिंदे गटातर्फे उमेदवारी बदलण्यासाठी पदाधिकाऱ्यांकडून हालचाली गतिमान झाल्या जिल्ह्यातील शिवसैनिक पदाधिकारी संतप्त झाले त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारास मदत केली जाणार नाही

या आधीने आम्ही वर्ष बंगल्यावरती आदरणीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे नेते प्रमुख नेते आदरणीय एकनाथजी भाई शिंदे साहेब यांच्या भेटीसाठी निघालेला आहोत जागा ही शिवसेनेलाच सोडून घ्यायचा हा दावा आमचा आहे कारण तो हक्क आहे शिवसैनिकांचा हा आधार असा आहे की ही पारंपरिक मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे गेले चाळीस वर्ष झालं एक पण एक टर्म अपवाद ओळखता पस्तीस वर्ष म्हणजे हा अभेद्य किल्ला असा शिवसेनेचा आहे की जिथं पस्तीस वर्ष खासदार शिवसेनेचा राहिला त्याच्यामुळं ही जागा शिवसेनेला सुटेल हा गाडा आत्मविश्वास आम्हाला माझा प्रचार आहे मी इच्छुक उमेदवार शिवसेनेतून आजही आहे त्याच्यामुळं मी उमेदवार आहे का मी प्रचार केलाय का सुरूच आहे माझा माझा प्रचार थोडी बंद आहे त्याच्यामुळं हे सर्व शिवसेने घेऊन आम्ही आज वर्षा बंगल्यावरती चाललेलो आहोत आदरणीय आमचे नेते या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी भाई शिंदेसाहेब यांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांना सविस्तर मतदारसंघाचा आढावा देऊ आणि त्याच्यानंतर आम्ही आपला माझी नाराजी कोणावरतीच नाही पण माझ्या कार्यकर्त्याच्या मनातली जी खंत आहे गेले चाळीस वर्ष ज्यांच्या बरोबर आम्ही संघर्ष केला आज त्याला मतदान करा किंवा त्याला मत मागा असं होणार नाही हीच भावना आपण बघितलाच असेल कि गेले तीन चार दिवस झालं जो सर्वसामान्य कार्यकर्ता अजून तर कुठला नेता पुढे नाही आला पण सर्वसामान्य कार्यकर्ता हा पुढे येऊन हा विरोध जो करायला लागला तो सर्वसामान्य कार्यकर्ता करतो निश्चित त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय एकनाथजी भाई शिंदे साहेब करतील असा मला गाडा विश्वास आहे का कुणाच्या एकाच्या मनासारखा निर्णय होत नाही जर एकटा धनंजय सावंत ही उमेदवारी बदला म्हणत असेल किंवा इथं दुसरा पक्ष चिन्ह चालणार नाही म्हणत असेल तर शंभर टक्के नाही व्हावा पण ज्यावेळेस या ठिकाणचा लाखो शिवसैनिक म्हणत असेल तर निश्चित पक्षासाठी याचा विचार करेल एवढंच मला सांगायचं वेळ आहे त्याला अजून ज्या वेळेस भूमिका घेणार त्यावेळेस निश्चित जसं आज आपण या ठिकाणी आलात काही प्रश्न विचारले मला निश्चित बोलून घेऊन सांगेल भूमिका स्पष्ट तुमच्या पुढेच करेल संपादक आशुतोष बनसोळे आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी लोककल्याणार्थ न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा